हाय न्यू.
हाय,
हे बघा मनू आणि आरू.
इकडे बघा ना.
ए कुठं पळत आहे? <laughs> साडीच्या मागे जाऊन लपलेत ते बघ.
पळा रे, पळा पळा,
कुठे लपत रे? काय लपताय?
असं
हम्म आली आरवी बाहेर आली. आरूला आवाज आला, आरवी बाहेर लगेच. या अनु बघा आमच्या पायाला लागले.
दिखा दे व्हिडिओ काय म्हणत आहे दाखव, दिखा जरा. शंभर टक्के हा व्हिडिओ नाही बनत आहे तो, माहिती तो व्हिडिओ बनतच नाहीये.
मग काय बनवतोय?
व्हिडिओ बनवतोय रे म्हणून.
माहिती आहे मला. दिखा दिखा, जाऊ देखता हूँ, दिखा दिखा. अरे बाबा तो व्हिडिओ बनवतोय. पण
ए इकडे कुत्रा आहे, धरीन तुला.
बघा
भागो मनूला भावने.
तुला फेमस नाही व्हायचं का?
तुम्ही दोघांना व्हायरल करून टाकतो इकडे.
अरे चप्पल कुठे आपली?
या की इकडे.
घाल चप्पल.
अनु यांच्या तोंडाकडे बघितले. अनु काय ग, कुठं कोण आहे?
हो दादा, तुम्हाला खायचं का?
वेड आहेत ना ते. तर चला आपण जाऊया आता नेऊकडं. ही शानी न्यायची लागतो ती.
लोक म्हणे नुसतं खात राहतात.
एवढे एवढे अंडे काय साठी आणले का तू? म्हणे बघा किती अंडे आणले. अख्खा ट्रे आणलाय.
साडेसहाला नाही पडला अंड.
हं?
साडेसहाला पडला असं किती होणार?
हा
साडेसहाला जर अंडा असलं तर किती पैसे होतात?
मला का माहिती.
सातला पडला ना, सातला दोनशे दहा रुपये होतात
हम्म हम्म
सातला.
मग तू दोनशेला आणले ना?
गोनू मामा त्यांना बघतोय मी, गप न ग.
माझ्या नवऱ्याची तब्येत होण्यासाठी मी अंडे आणले. तो रोज खायचा सकाळ संध्याकाळी एक एक अंड.
काय अंडे?
काय मग किती देणार?
अंडे कोणाला आवडते तेव्हा? हम्म
आजारी पडलाय, खात नाही काय नाही, है ना गानू? पप्पा खात नाही ना?
अनु पप्पा खाईन का?
चला मी चूल पेटवते, अंडा उकळायला टाकते मी.
मग तुला काय वाटतं?
काय चला चूल पेटवते,
हम्म चूल कायला भेटवती
अंडा उकळायला टाकते, लगेच खायचं उकळून.
लगेच?
आत्ताच आणले, लगेच खायचे का?
एक अंड कमी दिलंय त्यांनी.
हम्म किती अंडे मोज बरं.
किती? तीन अन दोन पाच, तीन अन दोन दहा, पंधरा, पंचवीस, तीस.
तीस अंडे.
ही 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 कसं ऐकून
एक अंडा कमी आहे ना म्हणली ना तू.
हा ना, मग एक अंड कमी आहे ना, म्हणजे असं पूर्ण मोजले हो मी, एक कमी, एकोणतीस आहे.
एकोणतीस अंडे.
नंतर आणायला लावा त्याला.
एवढं कशाला आणले अंडे पण तू? तुला कळत नाही का? मी खाईन का?
तुम्हाला खायला आणले, कशाला आणले म्हणजे?
मी खाईन का बळे तरी?
खायचे मी देणार उकळून रोज.
हम्म
हा.
सांगा ना, पप्पा अंडे खातो का?
सकाळ संध्याकाळ एक एक खायचा. पडेल ती.
नाही, दोन दोन असते तर मी खाल्ले असते.
काय?
अंडे दोन दोन.
सकाळ संध्याकाळ.
हा.
हा चालेल, सकाळी दोन संध्याकाळी दोन.
गॅप पागल. <laughs>
फोडीन.
फोडून टाकत ती.
चांगले मोठमोठाले अंडे ना,
फोड आली बघ.
एक पण बारीक नाही, सगळे मोठमोठाले. चला आणू आपण चूल पेटू, पप्पाला धुवू उकळून.
ए पडशील.
तिथे ठेवते, तिकडे ठेवते, ती पोरगी पडल. ते बघ, तिला हे कपडे पाडले होते.
हे अनु, तू कपडे कशाला पाडले ग? कपडे का पाडले?
त्या माणसाला परत नेऊन द्यायचा हे ट्रे.
हा.
तू म्हणला मला परत आणून दे.
का?
आता परत जाऊ का नेऊन द्यायला?
मी जातो ना.
हा जा.
नाही तन्मय आलं तन्मयला पाठवू.
नाही तर याला पाठवू मनूला, मनूला.
म्हणून नको, तन्मयला त्याला म्हणा ते ट्रे पाठवतो, मग त्यावेळेस ते अंडे दे.
का? अरे मग तो अंड्यावाला आला त्याला द्यावा लागेल की अंडे. त्याच्याकडे अंडे नाही आता, एवढेच त्याच्याकडे अंडे होते.
एवढेच होते? पण तू सगळे पण तू सगळे दुकानातले अंडे घेऊन आली का?
हा हे कशामध्ये काढून ठेवू आता?
हा.
इतकेच होते त्याच्याकडं, तो म्हणला एकच ट्रे माझ्याकडं.
दे तिला.
तांदळात टाक, तांदळात तांदूळ घेतात थोडे.
मग याच्यात घेते की तांदूळ.
वाटत होतं ती घेणार आहे.
आईनं तांदूळ लसूण कुठे ठेवले?
हे बघ, याच्यात ठेवलेत डब्यात.
परत दे बरं तिला, परत दे ना, दे ना परत. घेतलं.
पागलीस तू, कशाला आणायचे का नेऊ?
खायला आणि कशाला सारखं सारखं कशाला कशाला नका करू.
पण कशाला आणायचं म्हणतोय?
खायचंय पूर्ण आता अंडे.
एवढे अंडे कोण खाईन ग?
दुसरं कोण नाही खाणार, तुझ्यासाठीच अंडे हे सगळे.
हे हे तर कोणी सुसू केली?
आणू तर खात नाही, अनुला आणायला.
अनु.
तरी मी अनुला बळबळ खाऊ घालणार आता.
होय.
अनु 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 तिखट येते.
तुला पण.
हे हे खा, हे बघ, हे नाही तिखट, हे खा.
मी तर नाही खाणार. <laughs>
बूट किती का मागं
खायचे
चल हे खा.
फक्त अंडे खायचे.
आलो आपल्यापेक्षा मोठी आहे.
केळी, दूध.
हम्म. केळी कुठे आहेत?
आई आणणार केळी, मी सांगितलं आणायला.
आणि दूध?
मार्केटला गेल्या दूध पण आणणार ते.
फक्त खायचं.
खायचं का? घे.
खायचं मग आराम करायचं. काय करायचं तुम्हाला? थोडी ना कामाला जायचंय.
खा खा, गप्पा गप्पा खाती आम्हाला.
व्यायाम करायचा परत.
व्यायाम पण करायचा का?
तसं पण संध्याकाळी व्यायाम करायचा,
अजून एक द्यायचं मला. हे घे बाळू. नको मला. हे घे, हे घे.
तर
गप नाही
आळशीपणा करायचा नाही हा.
अवघडच करून
दोन महिन्यात तब्येत दिसली पाहिजे मला.
घेणार आहे ती तरी घ्या.
किती?
नको
दोन महिन्यात
हा
घेतलं. खायचं कसं आहे बाबू?
मस्त व्यायाम करायचा, अंडे खायचे उकळून, दूध प्यायचं, केळी खायची.
दात आहे का? काय दातच आहे.
नाही गे नेऊ,
नको मला, खा तू. ठीक आहे.
मी खात नाही कधी.
परत नेऊन देते अंडे.
हम्म?
आ खायला लागली.
ते मला काय पैसे देणार नाही परत तो.
दे काय पैसे एवढं खर्च करायचे नाही म्हणतोय.
खा खा.
अरे अंड बसा ना मधात मधात.
हम्म? मोठे मोठे घ्यायचं ना काहीतरी, येडं फुटून जातील.
इकडे ये. चिप्स नको घ्यायला जाऊ त्यांच्या इथं, ते ते त्याला खराब देतात. ते पागल.
अंडे ना अशा जागी ठेवायला लागन.
फ्रीजमध्येच ठेवून टाक आतमध्ये डायरेक्ट.
खा.
तसंच करते. फ्रीज बंद आहे ना पण आपलं,
खा ग. म्हणतात हे बाबा.
मग त्याला कुठं फ्रीज लागतो का चाल?
खराब नाही होणार ना
अंडे थोडे खराब होते, तीन चार दिवसात संपतील ते.
तीन चार दिवसात? नाही, सकाळ संध्याकाळ एक एक अंडा उकळून खायचा.
मोठा सायकल कशी चालव. हा या उभा राहिलो. हे घे खा. हे चाल बाहेर तिला.
आळशीपणा करायचा नाही. एक दिवस व्यायाम करायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणायचं माझं अंग दुखतंय, मी नाही करणार व्यायाम.
<laughs> तुला माहिती ना मग माझी सवय.
काय
सवय माहित नाही.
<laughs>
ए, काय वाटतं
किती मस्त दिसायला याच्यात ठेवल्यावर.
हम्म?
किती घाण आहे धुतो का नाही काय माहिती माणूस.
दूध काय त्यांना डायरेक्ट येतात ना ग ते पोलिटरमधनं.
थोडीशी राहती.
कच्चे का बरं? कच्चे अंडे, कच्चे अंडे.
खरं तर जिम केली ना तेव्हा जिम मध्ये सांगतात की एक अंड आहे ना
हम्म
नको मला.
हम्म.
कच्चच टाकायचं चमच्यामध्ये, त्यात थोडस मीठ टाकायचं आणि गटकन पिऊन घ्यायचं.
हे बघ, आता बघ मी कसं कसं चालतो.
अरे गॅप,
जा
त्यापेक्षा बियर प्यायली परवडन मला.
हेलिकॉप्टर आई
काय बियर प्यायला?
बियर काय याला प्यायची, बियरने पण तब्येत होती, पण बियर नको, दारूचा नाद नाही लावायचा.
नाही खात.
होय, एवढं अंडे आणले
तन्मयला सांगा नंतर हे करायला.
काय सांगू?
अरे, मी
चल
पंचवीस तीस तीस अंडे आणले त्यांनी. एवढं कोण खायचे तीस अंडे? येडी बाई पुढे गेले बघू दे.
या धर.
हातात बघा तिच्या बरोबर.
खा, खाली नको सांडू. हा
हे आमचा मनू आहे, मनू डॉन. इसे मनू डॉन कहते हैं सब लोग. इसको लेडी डॉन कहते हैं, आरू लेडी डॉन. इसके बारे में तो सबको पता ही है. ये हमारा लेडी डॉन है, छोटा डॉन. छोटा डॉन हाय हाय, छोटा डॉन, छोटा डॉन हाय, इकडे बघ हाय.
हाय कर अनु.
छोटा डॉन तर बहुत हुशार हो गया है. स्वतःला आणले कुरकुरानं, मला अंडे घेऊन आली.
मग खा की.
मला पण कुरकुरे आणायचे की मग. कोणते कुरकुरे आणले?
काय
इकडे आहो दोन मिनिटं.
हम्म
असं पकडा ना फ्रीज, अंडे ठेवते आतमध्ये.
हम्म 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 हम्म
काहीच नाही आपल्या फ्रीज मध्ये,
बंब पडला ना तो.
म्हणून धुवून ठेवलाय. एक काढू का आता? नको उकळायला का?
आता नको, रात्री रात्रीच ना डायरेक्ट.
रात्री परत एक टाकता येईल. सकाळचं आत्ता खा ना. हे तुटलंय फ्रीजचं.
बाय माझ्या बायकोला लय काळजी माई बाबा.
मग
कशाला ते काय करत बसली, तोडीत बसली अजून एक.
अरे तुटलंय ते, तुटलं म्हणजे तुटलं म्हणजे निघलं.
राहू दे की तुटले तर मग अजून तो अजून तोडायचे का? अंडे आणले म्हणून भाऊच खासे नाही होते.
काय काय
मग आकड कुठले.
खायचे. हे लाईट झालं का चालू?
हम्म
लाईट चालू झाला का?
त्याला मोठी बॅटरी लागणार आहे,
मोठी कोणती?
मोठी एल ई डीची. ते से सागर ससगर सरे.
चला डीजे लावा.
Thank you अंडे आणल्याबद्दल.
Welcome dear नवरोबा.
नवरोबा झुम झुम के साथ चलेगी तू.
बोर होतंय, बोर होतंय.
हम्म
अरे
जेवायचे ना का आता नेऊन? इथं दोन येड्याची जात्राचे. हे शाने, हे एकटंच शाने यांच्यात.
लप गाली तुझ.
हे एकटाच छान आहे.
आणून सगळे हे काढलंय, कपडे पाडून टाकले सगळे इथले मी घडी घातलेले.
काय अनु काय बोलते तुला ही? मारायचं का हिला? मारायचं?
ए
हा हा.
माझं सोड.
मला मारती आणू, मी मम्मा आहे ना तुझी. कपडे पाडून टाकले आणून सगळे.
अनुने कपडे पाडले, आरुने कपडे धरले.
मला घडी घालत बस, घडी घालत बसायला लागतात मला. एक तर मला कपड्याचा घड्या घालायचा वैताग येतो लय.
चालले घरी बाय. का गं?
का ग तू वैतागली खेळून खेळून?
का ग अरू चालली?
आरू वैतागली.
हा गेली ती, गेली ती.
चल नेऊ जेवायला. जेवायला जायचं का नाही?
जेवायचं ना,
मग चल.
थांबा. तुमच्या पोरीने बघा ना कसा राडा करून ठेवला ह्यो कपड्याचा. चांगले कपडे घडी घातलेले होते सगळे, सगळे तिनं खाली फेकून दिले. मग मी तसेच वर ठेवले होते. अंडी आणायला जायचं.
पागल हे पागल.
ए मनू ये की रे मनू, माझा अनु खेळतो तुमच्या सोबत.
म्हणू मन्नू, हे मन्नू तुला हानू. <laughs>
हो गेला तो, गेला तो.
चल आपला काय,
नाही
तू इथं लपली काय?
तन्मयची पॅन्ट ओली,
अरे सपनों की रानी टा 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 टा.
पावसामुळे कपडे पण वाळा ना.
स्वागत है आपका इस छोटे से प्रोग्राम में. तो चलिए <laughs> आप देखते हैं क्या है आपका नाम बताइए.
नेहा निकाळजे, नेहा Ganesh Nikalje.
या वेरी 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 घाणेरडा नाम. This is very घाणेरडा नाम. Audience are comedy. <laughs> Are you joking? Are you joking?
You are mad.
You are not mad, you are mad. तुमच्या नादाला लागून फायदा नाही आम्हाला. ए वरडू नका.
आई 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 बाबू बाबू.
इडी ती पोर. तुला पण जायचं बाबड्या, तुला पण जायचं खेळाय?
एरे काढ, एरे काढ. बाळ तू लवकर मोठा हो ना मग,
मग तू पण खेळायला जाशील.
तू पण लवकर. हे बघ कसं बेडवर चिप्स चिप्स केले सगळे, मुंग्या लागन आधी.
नेऊ तूच आणले ना तिला, तू कशाला आणायचं मग?
आ
तू कशाला आणून द्यायची चिप्स तिला?
काय कशा.
चल नेऊ, बाय बाय
चला जेवायला,
बाय बाय.
बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
हम्म काय?
<laughs> काय बोल?
बाय बाय करते तिकडून.
बाय कर बच्चू.
अनु, बाय बाय कर. ए, इकडे बघ, बाय बाय. ए, इकडे बाय बाय कर. Bye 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 bye.
Bye bye कर बच्चू.
नाही करत ते. ते तिकडे बाहेर लक्ष आहे त्याचं.
माझ्या बाळाच्या पायाला.